गौरी गणपतीसाठी कापसाची वस्त्रमाळ ही लागतेच आणि आज आपण ह्या असा मस्त फुलांचा आकार दिलेली कापसाची वस्त्रमाळ घरच्या घरी अवघ्या एक 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार करणार आहोत. बरं, यासाठी फक्त घरातील कापूस, कुंकू हे इतकंच साहित्य लागतं, फार काही साहित्य सुद्धा लागत नाही. चला तर मग याची साधी सोपी आणि शास्त्रोक्त पद्धत काय आहे ती पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी कापूस, भिजवलेलं कुंकू आणि थोडंसं दूध घेतलेलं आहे. त्याचबरोबर अगदी थोडंसं आपल्याला फेविकॉल सुद्धा लागणार आहे. आता हे साहित्य तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. आपलं हे जे वातींचं कापूस असतो ना, तो थोडासा आपल्याला यातला काढून घ्यायचा आहे. काय होतं, अगदी 4-5 रुपयाला सुद्धा कापूस हा विकत मिळतो. 10 रुपयाचा जरी कापूस आणला तरी भरपूर अशा तुमच्या या वस्त्रमाळा तयार होतील. आता काय करायचं, हा लांबट भाग असा कापसाचा काढून घेतलेला आहे आणि आपल्याला याच्या अशी जी आपण गजवस्त्र म्हणतो ना, ते जे बनवतो तसं बनवायचं आहे. तर सुरुवातीचं हे टोक थोडंसं असं आपल्याला गोलाकार करून घ्यायचं, जसं आपण वात वळतो तसं. पुन्हा थोडं एखाद इंचाचा गॅप ठेवायचा आहे आणि थोडंसं कापूस असं ओढल्यासारखं करायचं, म्हणजे तिथला भाग थोडासा पातळ होतो. आणि मग दुधामध्ये बोट बुडवून हे आपल्याला तिथे सुद्धा अशी पीळ घालून घ्यायची आहे. जे आपण नेहमी साधं वस्त्र बनवतो की नाही, तसंच हे आपल्याला वस्त्र बनवायचं आहे. आपण नेहमी जे साधं वस्त्र बनवतो ते 5, 11, 21 ज्या आपली आवड असेल त्या पद्धतीने आपण ते बनवत असतो. तर हे आपल्याला बरीचशी लांब अशी माळ बनवायची आहे. जरी तुम्ही 21, 51 एवढ्या जरी अशा याची बनवली तरी चालेल, कारण महालक्ष्म्यांसाठी हवी असेल तर थोडी मोठी माळ लागते, पण गणपती बाप्पासाठी हवी असेल तर थोडी छोटी असेल तरी चालेल. आता बघा, ह्या पद्धतीने हे असे आपल्याला सगळे मणी ना असे गोलाकार करून घ्यायचे आहेत. बघा, मस्त अशी आपली ही माळ अशी बनवून तयार होते. या पद्धतीनेच मी आणखीन सुद्धा बाकीच्या सुद्धा माळा अशाच तयार करणार आहेत. एकंदरीत आपल्याला ना 3 माळा लागणार आहेत, कारण आपल्याला फुलांचा आकार द्यायचा आहे ना, त्यामुळे ह्या जी अशी मी दाखवली आहे त्या पद्धतीने 3 माळा तयार करून घेतल्या आणि त्याला हे असं कुंकू जे ओलसर करून घेतलं होतं, पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये भिजवलेलं कुंकू वापरलं तरीही चालेल. आणि प्रत्येक मण्यांच्या मध्यभागी जी आपण पीळ घालून घेतला आहे तिथे असं कुंकू लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतं. आणि गणपती बाप्पासाठी करणार आहोत ना, म्हणून मी कुंकू वापरलेलं आहे. आता बघा काय करायचं, ह्या अशा 3 माळा आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला ही एक अशी आडवी ठेवायची आहे आणि दुसरी त्याच्यावर ही अशी ठेवायची आहे. या अशा तिन्ही ठेवायच्या आहेत, म्हणजे काय होतं तर फुलांचा आकार येतो आणि बाकीचे जे मणी आहेत त्याचे पाकळ्या दिसतात. तर आता त्या चिकटल्या पाहिजेत ना एकामेकाला, म्हणून आपल्याला थोडं थोडं इथे फेविकॉल लावायचं आहे. फेविकॉलनी काय होतं, ती फुलं छान व्यवस्थित एकसारखी चिकटून राहतात आणि मग वस्त्रमाळ अशी तुटली जात नाही किंवा सुटले जात नाही, ती फुलांच्या पाकळ्या निखळून पडल्यासारख्या होत नाहीत. म्हणून फक्त हे आपल्याला असं फेविकॉल लावून घ्यायचं आहे.
तीन माळा होत्या, त्यातल्या फक्त एका माळेलाच हा असे फेविकॉल लावून घ्यायचा आहे आणि आता ही दुसरी माळ असे ती यावर अशी ठेवून घ्यायची. बघा, थोडीशी अशी तिरकी ठेवलेली आहे. परत एक मणी सोडून दुसरा मणी आपल्याला त्या दुसऱ्या जिथे आपण फेविकॉल लावलेला आहे तिथे लावायचे. बघा, तुम्हाला बघूनच लक्षात येईल. एक एक मणी सोडून आपल्याला हे जिथे फेविकॉल ठेवलेला आहे ना तिथे चिकटवायचं आहे, म्हणजे ही अशी पाकळी बनवून तयार होते. बघा, अगदी सोपं आहे आणि बाजारामध्ये जर घ्यायला गेले ना तर हे वस्त्रमाळ अतिशय महाग मिळते. आता पुन्हा आपल्याला तिसरी जी आपली वस्त्रमाळ होती ना ती याच्यावर चिकटवायची आहे. त्यामुळे पुन्हा थोडं थोडं इथे असं फेविकॉल लावून घ्यायचं आहे, म्हणजे प्रत्येक पाकळ्या या व्यवस्थित चिकटल्या जातील. बघा, अगदी सोपं आहे. आता ही तिसरी जी वस्त्रमाळ होती ती सुद्धा या पद्धतीने अशी चिकटवून घ्यायची आहे. बघा, किती छान फूल तयार झालं आणि बनवायला सुद्धा फार वेळ लागत नाही. अगदी मुलांना जरी सांगितलं ना तरी सुद्धा लहान मुलं सुद्धा या पद्धतीने ही वस्त्रमाळ अगदी आरामात तयार करतील. बघा, छान फुलं अशी तयार झालेली आहेत. ही गणपती बाप्पासाठी तयार केलेली आहे, त्यामुळे मी फक्त कुंकवाचा वापर केलेला आहे. पण जर तुम्ही महालक्ष्म्यांसाठी बनवणार असाल तर हळद कुंकू हळद कुंकू असा वापर केला तरीही चालेल. वस्त्रमाळा जर आपल्या तयार करून झाल्या असतील ना तर मग फक्त चिकटवण्यासाठी अगदी 2-4 मिनिटाचाच कालावधी लागतो. या पद्धतीने बघा सगळे असे व्यवस्थित हे चिकटवून घ्यायचं आहे. आता पुढची सुद्धा जी वस्त्रमाळ आपण तयार करतो ती सुद्धा अशीच मी भराभर करून घेणार आहे. फक्त आपल्याला या तीन ज्या लांबट वस्त्रमाळा तयार करून घ्यायच्या असतात ना त्यासाठीच काय तो वेळ लागतो, बाकीचं असा फारसा वेळ ही फुलांची माळ बनवण्यासाठी लागत नाही. आणि बाजारात विकत घ्यायला गेलं तर बरंचसं महाग मिळतं. हे बघा, सगळं असं अगदी 4-5 मिनिटांमध्येच वस्त्रमाळ बनवून तयार झालेली आहे. दिसायला सुद्धा खूप आकर्षक दिसते. जिथे आपण कुंकू लावले ना ते अगदी छान अशा फुलांच्या पाकळ्या जशा तयार व्हाव्यात ना तसं आपलं हे बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा या गणपतीच्या दरम्यान, आता गौरी गणपती आहे, 2-3 दिवस आणखीन अवकाश आहे, तर अशी वस्त्रमाळ बनवून तयार करू शकता. बघा, काय छान अशी आपली वस्त्रमाळ बनवून तयार झालेली आहे. फार वेळ सुद्धा लागलेला नाहीये. अगदी मस्त अशी फुलांचा आकार असलेली वस्त्रमाळ बनवून तयार झालेली आहे. आता काय करायचं, जे जिथे आपण फेविकॉल लावलेला आहे, जिथे पाकळ्या आपल्या जोडलेल्या आहेत ना तिथे काय करायचं, थोडंसं कुंकवाचं बोट लावायचं. बरेच जण काय करतात, जी आपली कपाळाला लावतो ना टिकली ती लावतात, किंवा कोणी मणी लावतात, कोणी काही डायमंड जर असेल तुमच्याकडे तर ते चिकटवतात. पण मला हे हळद आणि कुंकवाची बोटं लावलेली जास्त चांगली वाटतात आणि ते शास्त्राच्या दृष्टीने योग्य आहे. म्हणूनच ओलसर जे कुंकू केलेलं आहे ना ते थोडंसं असं मध्यभागी लावायचं, म्हणजे अगदी ना ठळक अशा या पाकळ्या उठून दिसतात. जर महालक्ष्म्यांसाठी करणार असाल तर एक कुंकवाची, एक हळदीचं बोट, एक कुंकवाचं बोट, एक हळदीचं बोट असं केलं तरीही चालेल. किंवा जर तुमच्याकडे काही आकर्षक असं चिकटवायला असेल तर ते चिकटवलं तरीही चालेल. आपली ही वस्त्रमाळ बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने गौरी गणपतीसाठी वस्त्रमाळ तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. धन्यवाद.